मित्रांनो, मराठी मनोरंजन विश्वातील लोकप्रिय जोडी म्हणून सिद्धार्थ चांदेकर आणि मिताली मयेकर ही जोडी ओळखली जाते. दोघांनी दोन हजार एकवीसमध्ये लग्न केलं. सिद्धार्थ हा अनेक चित्रपटांमध्ये दिसत असतो, मात्र मिताली फारशी अभिनय क्षेत्रात दिसत नाहीये. दरम्यान दोघांनी एकत्र स्क्रीन शेअर करावी अशी त्यांच्या चाहत्यांची खूपच इच्छा होती आणि आता सिद्धार्थ व मिताली ही जोडी पहिल्यांदाच एकत्र एका चित्रपटात दिसणार आहेत. रिअल लाईफ कपल आता रिअल लाईफमध्येही नवरा बायकोची भूमिका साकारणार आहेत. सिद्धार्थ आणि मिताली फर्स्ट क्लास दाभाडे या सिनेमात दिसणार आहेत. सिनेमातील नवं गाणंही रिलीज झालं असून या गाण्यात सिद्धार्थ आणि मितालीची झलक पाहायला मिळते. फर्स्ट क्लास दाभाडे हा चित्रपट चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रदर्शित होणार आहे. सिद्धार्थ आणि मितालीला एकत्र पाहून चाहत्यांनी आनंद व्यक्त केला आहे. दोघांना एकत्र पाहण्याची अनेक चाहत्यांची इच्छा होती. अखेर फर्स्ट क्लास दाभाडे या चित्रपटाच्या निमित्ताने आता ती पूर्ण होणार आहे. तर तुम्हाला सिद्धार्थ चांदेकर व मिताली मयेकर ही जोडी आवडते का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.